नमस्कार मित्रमंडळी, तुमच्यासमोर आज नवीन टॉपिकवर व्हिडिओ बनवून राहिलो आहे. आपल्या गावाकडील मुलं व्यायाम करण्यासाठी आले. तर आज विषय आहे हृदय विकारावर. तर इकडे दाखव ना, असा दाखव ना हे ना. तर आज हसण्याची स्पर्धा, म्हणजे हसायचं आहे. अरे मुलांनो, चला हसा, इकडे पहा, आपल्याला हृदय विकार होणार नाही. हसा नाही, हसा, चला हसा, चला इकडे इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव, चला हसा हसा. आपल्याला हृदय विकार होणार आयुष्यात तुम्हाला सांगून ठेवतो, हृदय विकार होणार नाही. रोज हसत जा, हसा रे, चला हसा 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 हसा. अबा ते का मुगे मुगे आहेत, चला हसा. आपल्याला हृदय विकारावर आपल्याला या करायचा आहे, व्हिडिओ बनवायचा आहे ना. चला हसा, इकडे दाखव, यायला दाखव. तर आपल्याला हृदय विकार होणार नाही आहे ह्या विषयावर. हे काहून असे रागा रुसलेत? ए बापू, माझ्या सोन्या, माझ्या मोन्या रे, चला हसा. हा इकडे छान हसून राहिले. हा वा रे वा, वा रे वा. तू ग बाई, तू हसणं. तर हा आपल्याला हृदयविकार होणार नाही याच्यामुळं रोज हसत राहा, हसत राहा, खेळत राहा, आनंदित राहा. तर मित्रमंडळींनो, तुम्हाला हा व्यायाम म्हणजे रोज हसण्याचा आणि आपले शरीरयष्टी सुरक्षित राहण्यासाठी आपण रोज व्यायाम केला पाहिजे. तर मी हा व्हिडिओ इथंच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक वेळ हसून टाका आता.